बहुतेक लोकांना असं वाटतं की I T job करत असताना फिट बॉडी बनवणं शक्य नाही, पण आज मी तुम्हाला माझा संपूर्ण दिवस काय खातो, काय ट्रेनिंग करतो आणि तरीही कसं लीन राहतो हे दाखवणार आहे. हा व्हिडिओ म्हणजे बल्किंगचा व्हिडिओ नाही, हा व्हिडिओ म्हणजे स्मार्ट मसल गेन आणि फॅट कंट्रोल डाएट. मी फुल टाईम I टीमध्ये काम करतो, जिम करतो आणि माझ्या क्लायंट्सलाही ट्रेन करतो. माझा जो डाएट आहे तो दोनशे कॅलरी सरप्लसमध्ये आहे. मी माझ्या रोजच्या कॅलरीज बर्न काढण्यासाठी ही फिटरची हार्ट रिंग वापरतो. याच्यामुळे मला अचूक पद्धतीने टी डी ई ई म्हणजेच टोटल डेली एनर्जी एक्सपेंडिचर, किती एनर्जी खर्च करतोय दिवसभरात याचं कॅल्क्युलेशन मला या रिंगमुळे भेटतं. ही रिंग जी आहे ते फिटरद्वारे हार्टचं जे ॲप आहे या ॲपला कनेक्टेड असते ब्लूटूथद्वारे आणि सर्व डेटा मला तिथून भेटतो. या ज्या माझे कॅलरी इंटेक आहे तुम्ही या स्क्रीनवर बघू शकता, तर हे सर्व मला या हार्ट ॲपद्वारे भेटतं आणि ही जी ॲप आहे ही मला एकदम डिटेल आणि प्रिसाइजली सर्व इन्फॉर्मेशन देते. जे माझं वजन आहे, बॉडी फॅट आणि मसल मास आहे, हा मी या फिटर सेन्स स्केलने मोजतो. याच्यामुळे मला एकदम प्रिसाईज डेटा भेटतो. मी एक टेक एन्थुजियास्ट असल्यामुळं मला या सर्व गोष्टींची आवड आहे. जो माझा टी डी ई आहे म्हणजे टोटल डेली एनर्जी एक्सपेंडिचर, तर त्यावर मी खूप मोठं सरप्लस ठेवत नाही. त्यावर मी जवळपास दोनशे कॅलरी सरप्लसमध्ये असतो. यामध्ये मी प्रोटीन जास्त, कार्ब बॅलन्स आणि फॅट्स कंट्रोलमध्ये ठेवतो. तर आता मी माझी ट्रान्सफॉर्मेशन जर्नी थोडक्यात समजावतो. दोन महिन्यापूर्वी माझा बॉडी फॅट साधारण एकोणवीस टक्के होतं. योग्य न्यूट्रिशन, कन्सिस्टंट ट्रेनिंग आणि रिकव्हरीमुळे आज मी सोळा टक्के बॉडी फॅटवर आहे, जे जवळजवळ तीन टक्के बॉडी फॅट कमी झालं आहे, तेही मसल लॉस न होता. तर जास्त वेळ वेस्ट न करता जम्प करूयात माझं पहिलं मील, ते म्हणजेच की ब्रेकफास्ट. आता सकाळी नऊ वाजता जे आहे ते मी माझं ब्रेकफास्टचं मील जे आहे ते मी कन्झ्युम करत असतो. मी कधीही ब्रेकफास्ट स्किप करत नाही. मसल प्रोटेक्शन आणि एनर्जीसाठी ब्रेकफास्ट खूप महत्त्वाचा आहे.
तर जसं तुम्ही इथे बघू शकतात, माझ्या दिवसाची सुरुवात जी आहे ती मी या पाच बॉइल्ड एगपासून केलेली आहे. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, जी अंडी असतात ती बेस्ट सोर्स ऑफ प्रोटीन आहे, त्यामुळं मी माझ्या ब्रेकफास्टमध्ये ही अंडी ॲड केली आहे. यानंतर आपण कॉफी बनवूयात. जसं तुम्ही बघू शकतात, मी थोडंसं दूध घेतलं आहे. त्यानंतर ही ब्रुगोल्डची जी कॉफी आहे ती मी हाफ टेबल स्पून या दुधात टाकलेली आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की कॉफीचं ॲडिक्शन जे आहे ते आपण होऊन नाही द्यायचं स्वतःला, कारण की कॉफी जी आहे ती जस्ट एक किक स्टार्ट देण्यासाठी त्याचा वापर मी करतो आहे, ते पण रेअरली, कधी कधीच, डेली बेसिसवर नाही कन्झ्युम करत. तर ही शुगर जी तुम्ही आत्ता जस्ट पाहिली तर एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये मी कन्झ्युम करतो आहे. शुगर जी आहे ती तुम्ही एकदम जास्त पण घेऊ नका, जस्ट थोडं त्याला टेस्ट यावी त्यासाठी मी थोडं शुगरचा वापर करतो आहे आणि that's it, आपली कॉफी रेडी आहे. यानंतर आपल्या ब्रेकफास्टचं सर्वात महत्त्वाचं मील ते म्हणजेच की ओट्स. तर आपण तेच कुक करणार आहोत. तुम्ही जसं बघू शकता की मी थोडंसं दूध घेतलं, त्यानंतर हे चाळीस ग्रॅम ओट्स जे आहे ते मी काउंट करून कन्झ्युम करतो आहे. आणि हे जे चाळीस ग्रॅम ओट्स आहे ते तुम्ही या दुधात टाकायचे, जसं मी आत्ता जस्ट टाकले. आणि जे दूध आहे ते थोडं स्टर करू शकता, जेणेकरून चांगल्या पद्धतीने ते ओट्स या दुधासोबत मिक्स होतील. आणि यातही तुम्ही गरजेनुसार शुगर घेऊ शकतात. शुगर जर नाही घेतली तरीही काही प्रॉब्लेम नाही, त्याच्याऐवजी तुम्ही केळी या ओट्समध्ये मिक्स करू शकता. तर इथे रेडी आहेत आपले ओट्स. तर या ओट्समध्ये जे आहे ते तुम्ही पीनट बटरही मिक्स करू शकता. तर मी होममेड पीनट बटर बनवतो. तर ते थोडक्यात तुम्ही जसं पाहिलं की मी भाजलेली शेंगदाणे जी आहे ती एकदम मिक्सर करून घेतो तीन ते चार मिनिट, जेणे अशी थिक पेस्ट तयार होते. आणि ही पेस्टच म्हणजे आपलं होममेड नॅचरल पीनट बटर आहे. तर हेच पीनट बटर जसं तुम्ही बघू शकतात की एक टेबलस्पून मी या ओट्समध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे. यानंतर मी जे कॉन्सन्ट्रेट वे प्रोटीन यूज करतो त्याचा एक स्कूप जो आहे तो मी या ओट्समध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून मला तेवीस ग्रॅम लीन प्रोटीन भेटणार आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता मी ओट्स आणि अंड्यांसोबत जे सीजनल फ्रूट आहे ते मी कन्झ्युम करतो आहे. आणि सध्या मोसंबी जे आहे ते मी फळ घेतलं आहे. आणि ब्रेकफास्टमध्ये कोणतंही एक फळ ज्या त्या सीझनच्या हिशोबाने मी कन्झ्युम करत असतो, तुम्हीही करू शकता.
या ब्रेकफास्टचे मॅक्रोज जे आहे ते तुम्ही या स्क्रीनवर इथे बघू शकता. हे जे माझं लंच आहे ते मी दुपारी बारा ते एक या टायमिंगमध्ये कन्झ्युम करत असतो. लंचमध्ये मी बोनलेस चिकन कन्झ्युम करत असतो. कधी कधी मी ते एअर फ्राय करत असतो, तर कधी कधी तव्यावर फ्राय करत असतो.
तर याच बोनलेस चिकनची रेसिपी मी तुम्हाला सांगतो. जसं तुम्ही इथे बघू शकतात की मी या बोनलेस चिकनमध्ये मीठ, मिरची आणि हळद या तीन गोष्टी टाकल्या आणि पंधरा मिनिटासाठी ठेवलं आहे. यानंतर या पाच गोष्टी तुम्हाला लागतील, ज्यात तुम्ही बघू शकता ढोबळी मिरची, कांदा, हिरवी मिरची, आलं आणि दही या पाच गोष्टी आहे. सर्वप्रथम आपण एक मॅरिनेट बनवून घेऊयात, ज्यात आपण जसं तुम्ही पाहिलं तसं मी दही अर्धी वाटी टाकली आहे, आलं टाकलं आहे. त्यानंतर आपण कांदा जो आहे तो तुमच्या गरजेनुसार तुम्ही टाकू शकता, हिरवी मिरचीही टाकलेली आहे आणि सर्वात शेवटी कॅप्सिकम ज्याला आपण ढोबळी मिरची असं म्हणतो ते पण यात टाकलेलं आहे. यानंतर हे सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करा आणि मिक्स झाल्यावर हे पंधरा मिनिट ते एक तास जेवढा पण तुम्हाला वेळ असेल त्या हिशोबाने हे मॅरिनेट होण्यासाठी एका जागेवर ठेवून द्या. इथे आपलं मॅरिनेट तयार झालेलं आहे, जे आपण डायरेक्टली एअर फ्रायरच्या कंटेनरमध्ये टाकलं आहे आणि थोडंसं हलवून ते कंटेनर आपण क्लोज केलं आहे. आणि कंटेनर क्लोज केल्यावर वन एटी डिग्री सेल्सिअस असं टेम्परेचर सेट करून फिफ्टीन मिनिट्स असा टायमर दिला आहे आणि आपण स्टार्ट क्लिक केलं आहे. आणि यातली जी एअर फ्राईंग जी आहे ती अशा वेळी सुरू झालेली आहे आणि आतल्या आत ते एअर फ्राय होतं आहे. तर इथे रेडी आहे आपलं zero oil air fried boneless chicken, जे आपण लंच आणि डिनर दोन्हीमध्ये कन्झ्युम करणार आहे. तीनशे ग्रॅम चिकन आहे, त्यामुळे एकशे पन्नास ग्रॅम चिकन लंचमध्ये आणि एकशे पन्नास ग्रॅम डिनरमध्ये असं कन्झ्युम करणार आहे. यामध्ये तुम्हाला नव्वद ग्रॅमचे लीन प्रोटीन भेटत आहे, जे एकदम बेस्ट सोर्स ऑफ प्रोटीन आहे. आता तुम्ही जसं इथे बघू शकतात मी माझ्या लंचमध्ये सॅलड म्हणून एक गाजर, एक काकडी आणि एक टोमॅटो या तीन गोष्टी कन्झ्युम करतो आणि सेम गोष्टी माझ्या डिनरसाठी यूज करतो. आणि तुम्ही इथे जसं बघू शकता की माझा जो डाएट आहे त्यामध्ये काही फॅन्सीनेस नाही आहे, काही ॲस्थेटिक्स नाही आहे, सिम्पल इझिली अवेलेबल ज्या सर्व गोष्टी आहे आपल्या एका महाराष्ट्रीयन घरामध्ये, तर याच सर्व गोष्टी मी माझ्या डाएटसाठी यूज करतो आहे, जसं तुम्ही इथे बघितलं असेल. त्यानंतर घरात बनलेली जी पण भाजी आहे आणि त्या दोन चपात्या आहेत तर त्याही मी कन्झ्युम करतो, तुम्ही इथे बघू शकता.
तर असा आपला एकदम सिम्पल, टेस्टी आणि इझी होममेड डाएट असतो माझा, जो मी डेली बेसिसवर फॉलो करायचं ट्राय करतो. तर हा आहे आपला लंचचा कॅलरीज आणि मॅक्रोजचा ब्रेकडाऊन. जसं तुम्ही बघू शकता, माझं प्रोटीन इथं फिफ्टी सिक्स ग्रॅम आहे, कार्ब सिक्स्टी सेवन ग्रॅम आणि total calories five sixty calories आहे. लंचनंतर मी एक फिश ऑइलची टॅबलेट घेत असतो, ज्यातून मला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भेटतं. ब्रेन आणि हार्ट हेल्थसाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जिमच्या आधी मी क्रिएटिन घेत असतो. तर हे जे क्रिएटिन आहे ते मी पाच ग्रॅम कन्झ्युम करतो डेली बेसिसवर. क्रिएटिन तुम्ही कधीही घेऊ शकता, असं अजिबातही नाही की जिमच्या आधी किंवा जिमच्या नंतरच घेतलं पाहिजे. दिवसातून पाच ग्रॅम तुम्ही कधीही घेऊ शकता जर तुम्ही बिगिनर असाल तर.
माझी जिम आणि क्लायंटला ट्रेनिंग असल्यामुळे रिकव्हरी न्यूट्रिशन फार महत्त्वाचं आहे. जिममध्ये मी सध्या तर मोस्टली जी पुश पुल लेग ही जी स्प्लिट आहे ती फॉलो करतो. ही एकदम बेसिक स्प्लिट आहे, ज्यामध्ये मी कंपाऊंड लिफ्ट्सकडे लक्ष देतो जास्त आणि प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड करण्याकडे माझं टार्गेट असतं. तर जसं तुम्ही बघू शकतात की वर्कआउटनंतर मी एक स्कूप वे प्रोटीन आणि त्यात फाय ग्रॅम क्रिएटिन ॲड करतो. कधी कधी क्रिएटिन जे आहे ते मी जिमच्या आधीच घेत असतो. क्रिएटिनचा टायमिंग इम्पॉर्टंट नाही आहे, पण तुम्ही डेली बेसिसवर क्रिएटिन कन्सिस्टंटली किती घेताय हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जिमनंतर मी पाच अंडेही कन्झ्युम करतो, होल बॉइल्ड एग्स. तर अनेकांना इथं प्रश्न असेल की तू एग व्हाईट्स का कन्झ्युम नाही करत आणि एग येलो पण का कन्झ्युम करतोय. तर हा जो टॉपिक आहे त्यावर मी एक व्हिडिओ नवीन बनवेलच, पण मी जे आहे ते फुल एग कन्झ्युम करतो आणि एगचं जे येलो आहे ते मी फेकून नाही देत, ते पण मी कन्झ्युम करत असतो. आणि जसं तुम्ही इथे बघू शकतात की मी ही जी पाच अंडी जी आहे ती मी रेग्युलरली जिमनंतर कन्झ्युम करत असतो. त्यासोबत काही पंपकिन सीड्स जे आहे तर त्याही मी कन्झ्युम करत असतो. याच्यामुळे मला खूप सारे चांगले मायक्रोन्यूट्रिएंट्स भेटतात आणि ही गोष्ट मी तुम्हालाही सजेस्ट करेल.
तर जे माझं डिनर आहे ते मी सेम लंचसारखंच घ्यायचं ट्राय करतो. त्यात सॅलड्स, दोन चपाती, जी पण भाजी अवेलेबल असेल ती भाजी आणि एकशे पन्नास ग्रॅम बोनलेस चिकन जे आपण दुपारी बनवलेलं आहे तेच मी कन्झ्युम करतो.
माझा जो दिवसभराचा डाएट आहे त्यामध्ये मेजरली दहा अंडी असतात, तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन असतं, चाळीस ग्रॅम ओट्स असतात. तर हे सर्व मी दिवसभरात डिवाईड करून घेत असतो. मी लंचमध्ये जे one fifty gram boneless chicken घेतो आणि राहिलेलं one fifty gram boneless chicken जे आहे ते मी माझ्या डिनरमध्ये घेत असतो. म्हणजे तीनशे ग्रॅम चिकन मी दोन मील्समध्ये कन्झ्युम करतो आणि जी दहा अंडी आहे ती मी ब्रेकफास्टमध्ये पाच अंडी कन्झ्युम करतो आणि पोस्ट वर्कआउट पाच अंडी कन्झ्युम करतो. तर असं दिवसभरात माझे दहा अंडी होतात. आणि सप्लिमेंटेशनमध्ये तुम्ही बघितलंच असेल, जसं मी एक स्कूप वे प्रोटीन कन्झ्युम करतो, त्यानंतर फाय ग्रॅम क्रिएटिन ज्याचा एक डोस आहे तो मी कन्झ्युम करतो आणि हे omega three fish oil tablets जे आहे ती मी एक ते दोन टॅबलेट डेली कन्झ्युम करत असतो. ओके, ते सर्व मॅक्रोज जे आहे ते तुम्ही या स्क्रीनवर बघतच असाल आणि याच्यामुळे तुम्हाला एक बेसिक आयडिया येऊन गेली असेल की मी कशा पद्धतीने आहार घेत असतो दिवसभरात आणि त्या मागच्या कॅलरीजही कशा बॅलन्स्ड आणि मेंटेन असत्या याचीही तुम्हाला आयडिया येऊन गेली असेल. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजेच की हा जो माझा डाएट प्लॅन आहे तो प्युअर मसल गेनसाठी आयडियल नाही आहे. हा जो डाएट प्लॅन आहे तो बॉडी रिकम्पोजिशन म्हणजे जो मसल मास आहे तो कन्सिस्टंट ठेवणं आणि जो फॅट लॉस करणं याच्यासाठी एकदम आयडियल आहे. तर माझं पुढचं टार्गेट आहे सोळा टक्क्यावरून बारा ते तेरा टक्क्यावर जाणं.
आणि हे टार्गेट पूर्ण करत असताना मला जो माझा मसल मास आहे तो प्रिझर्व करायचा आहे, मेंटेन करायचा आहे. हे जे माझं ॲथलेटिक स्ट्रक्चर आहे मला ते मेंटेन करायचं आहे. मी बॉडी बिल्डिंगची फिजिक जी आहे ती मी चेस नाही करत आहे. एक ॲक्टिव्ह आणि ॲथलेटिक फिजिक जी आहे हेच माझं लाँग टर्म गोल आहे आणि याच्यासाठीच मी सर्व डाएट आणि वर्कआउट जे आहे ते त्या पद्धतीनेच डिझाईन केलं आणि त्या पद्धतीनेच करतो आहे. तर तुम्हालाही मी असंच स्ट्रक्चर जे आहे ते चेस करायला सजेस्ट करेल आणि जो मी ज्या पद्धतीने घरगुती डाएट जो कन्झ्युम करतो आहे यातून मोटिवेशन घेऊन तुम्ही हा डाएट तुमच्या घरी कन्झ्युम करू शकता. फिटनेसचा खरा फॉर्म्युला म्हणजे एक्स्ट्रीम डाएट किंवा शॉर्टकट असा अजिबातही नाही आहे. कन्सिस्टन्सी, डेटा आणि स्मार्ट प्लॅनिंग या तीनच गोष्टी खरा फिटनेसचा फॉर्म्युला आहेत आणि तुम्ही या गोष्टींकडे लक्ष देऊन तुमचं फिटनेस जर्नी जी आहे ती स्टार्ट करा. जर तुम्ही ऑलरेडी तुमची फिटनेस जर्नी स्टार्ट केली असेल तर ती इम्प्रूव्ह करायचं डेली बेसिसवर ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ मी बनवत राहतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.